मिरजेतील भाजप आणि जनसुराज्य शक्ती मित्र पक्षाच्या जागेचा तिढा कायम, सन्मानपूर्वक जागा मिळतील, उद्या चित्र स्पष्ट होईल, विनय कोरे सावकार. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीच्या मध्ये प्रभाग क्रमांक 2, 3, 4 भाजप पक्षाचे उमेदवार निश्चित झाले असून प्रभाग क्रमांक 5, 6, 7, 20 मधील उमेदवार अद्याप निश्चित झालेले नाहीत. भाजप पक्षाचा मित्रपक्ष असलेला जनसुराज्य पक्षाने 7 ते 8 जागा मागणी केली होती. प्रभाग क्रमांक 5, 7 आणि 20 मध्ये जागा मागणीबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. उद्या चित्र स्पष्ट होईल अशी माहिती जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे सावकार यांनी दिली आहे.
भारतीय जनता पक्षाबरोबरच प्रामुख्यानं पहिल्या दिवसापासून चर्चा सुरू आहे. आता मला वाटतं आज उद्या त्याचा निर्णय बऱ्यापैकी होईल आणि सन्मानजनक जागा मिळतील किंवा जास्त जागा लढवण्यापेक्षा चांगले निवडून येण्याचे स्ट्राईक रेट आम्हाला 100% कसा ठेवता येईल अशा दृष्टीनं आपण प्रयत्न करतोय. पूर्वीसुद्धा माझे जवळजवळ 6-7 मी नगरसेवक निवडून आणलेच होते. केली. आज त्याच्यावर सन्मानजनक तोडगा निघेल.
Bureau report, SBN Marathi, Miraj.